Dutiyampi okāsa ahaṃ bhante.
Namo tassa sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Saraṇagamanaṃ sampuṇṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchā surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhā.
मी पालन करीन.
मी पालन करीन. सर्व प्राणी मात्रावर.
सर्व प्राणी मात्रावर.
दया करीन.
दया करीन.
त्यांचे लालन पालन करीन.
त्यांचे लालन पालन करीन.
मी चोरी करणार नाही.
मी चोरी करणार नाही.
मी व्यभिचार
मी दारू पिणार नाही.
प्रज्ञा, शील आणि करुणा.
प्रज्ञा, शील आणि करुणा.
या बौद्ध धम्माच्या.
या बौद्ध धम्माच्या.
तीन तत्वाची.
तीन तत्वांची.
सांगड घालून.
सांगड घालून.
असणाऱ्या.
आणि जाती मात्रावर.
असमान व नीच मानणाऱ्या.
असमान व नीच मानणाऱ्या.
हिंदू धर्माचा.
हिंदू धर्माचा.
त्याग करतो.
त्याग करतो.
व बुद्ध धर्माची खात्री पटली आहे.
अशी माझी खात्री पटलेली आहे.
आज माझा नवा जन्म होत आहे.
आज माझा नवा जन्म होत आहे.
असे मी मानतो.
असे मी मानतो.
इतपर बुद्धाच्या
इतपर
69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन अशोक विजयादशमी निमित्त मी जिल्ह्याचा अध्यक्ष अशोक तुकाराम कांबळे पूर्ण परभणी शहरवासियांना, देशभरातील सर्व बौद्धांना व नागरिक बंधू भगिनींना लाख लाख शुभेच्छा देतो. आणि विशेषतः परभणी शहरामध्ये एक असा धम्मा मेळावा निर्माण झाला की ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या नाती आयुष्यमाननी रमाताई आनंदरावजी तेलतुंबडे आंबेडकर या आपल्या शहरामध्ये येऊन एक धम्ममय वातावरण झालं आणि या ताई ह्या 2 दिवस परभणीमध्ये राहणार आहेत. आणि विशेष
जनक तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्र हो, आज आपला खऱ्या अर्थानं पुनर्जन्म झालेला आहे, कारण आपण एका धर्मातून दुसऱ्या धर्मामध्ये पदार्पण केलेला आहे. तो दिवस आजचा आहे आणि म्हणून 69वा परिवर्तन दिन आपण या ठिकाणी अत्यंत उल्हासानं आणि अत्यंत या ठिकाणी साजरा करत आहोत. या निमित्ताने आपण एक संस्कृतीमधून दुसऱ्या अत्यंत सुसंस्कृतीमध्ये पदार्पण केलेलं आहे आणि म्हणून बौद्ध धम्म हा अतिशय प्रामाणिक असा धम्म आहे, ज्यामुळे माणसाचा विकास होतो. या धम्मामध्ये आपण आलो, त्याचे स्मरण ठेवून आपण आज हा विजयादशमीचा सोहळा संपन्न करत आहोत. याबद्दल सर्वांना मी माझ्या शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांनी जे धम्मचक्र गतिमान केलेलं आहे, बोधगया सारनाथ या ठिकाणाहून जी सुरुवात केलेली आहे, ते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन केलेला आहे आणि तो 69वा अनुप्रवर्तन दिन परभणी शहरातील सर्व उपासक उपासिका बांधव मिळून या ठिकाणी साजरा करत आहेत. अत्यंत आनंदाच्या वातावरणात धम्म वाढवण्याचं कार्य या ठिकाणी सर्व धम्ममय वातावरण झालेलं आहे आणि या परभणी येथील परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरून एक संदेश जात आहे की सर्व धम्माच्या विचारावर चालणारे या ठिकाणी पाईक आहेत आणि आम्ही बाबासाहेबांनी जे आम्हाला धम्म दिला, आम्ही त्या धम्मावर चालून आमची प्रगती करून धम्म वाढवण्याचं कार्य करू, एवढंच बोलतो.
69व्या धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनानिमित्त व विजयादशमी निमित्त सर्वांना रिपब्लिकन सेनेमार्फत सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवशी 69 वर्षाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हा दीनदलितांना बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांच्या समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुत्व या सूत्रामध्ये गुंफण्यासाठी आणि सर्वांना माणूस म्हणून माणसासारखं जगण्याचा अधिकार देण्यासाठी बौद्ध धम्म नागपूर या दीक्षाभूमी येथे लाखो अनुयायांना धम्म दीक्षा देऊन आम्हाला माणूस म्हणून माणसासारखं जगण्यासाठी ज्या धम्मामध्ये जे तत्व आहे तेथे आम्हाला धम्म दीक्षा देऊन माणूस बनवण्याचे एक महान कार्य केलेले आहे. आज त्या दिनाला टोटल 69 वर्ष होत आहेत. त्याच अनुषंगाने आम्ही रिपब्लिकन सैन्यातर्फे सर्वांना धम्मचक्र अनुवर्तन दिन व विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.
69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
14 ऑक्टोबर 1957 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 56 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लाखो अनुयायांसोबत नागपूर या दीक्षाभूमी येथे धम्मचक्र परिवर्तन दिनाचं काम केलं आणि आजचा हा दिवस अन्याय, समता, बंधुत्व यांना सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
जय सर्वांना जय भीम. 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या व सम्राट अशोक विजयादशमी दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी दोन शब्द बोलतो. जय भीम.